ग्रामीण भागातच
शहरातील डिस्प्ले अँड व्हिजनतर्फे डोंगर वणीचा या गाण्याचे बालाणी लॉन्स येथील हॉटेल इन्फिनिटी येथे मंगळवारी थाटात विमोचन करण्यात आले.
चांगली गोष्ट आहे. ग्रामीण भागातले पण कलाकार तयार होत आहे. पूर्वी असं काय असं की फक्त त्यातच फक्त हिरो हिरोईन तयार व्हायचे.
यावेळी जिल्हा दूध संघाचे संचालक अरविंद देशमुख, समाजसेवक प्रकाश बालाणी, अनिल जोशी, ज्ञानेश्वर सोनवणे, आनंद महिरे आदी उपस्थित होते.
आता हिरो आमच्या ग्रामीण भागात पण आहे. मला करायचं होतं की त्या ठिकाणी आपण जे घर घेतलंय ते हे हा ते शेणामातीचं घर जे असतं ग्रामीण भागात, तसा एक भविष्यात चांगलं आहे.
यावेळी अरविंद देशमुख व ज्ञानेश्वर सोनवणे यांनी मार्गदर्शन केले. गायिका डॉक्टर कविता ठाकूर यांनी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक व सूत्रसंचालन ईशान जोशी यांनी केले.
कुटुंब ते येत आहेत, काही गाणं आहे बरोबर, सर्वसामान्य कुटुंब कुटुंब काम केलेलं दिसतंय.
आभार अनिल जोशी यांनी मानले. या गाण्याचे दिग्दर्शन विनोद सोनवणे, गोपाल जोशी यांनी केले आहे.
मोस्टली आपली ग्रामीण जीवन पद्धती आहे, सर्वसामान्य लोक आहेत, त्यांचे घर शेणामातीचेच असतात.
छायाचित्रण अजय दुसाने, नितीन वाल्हे यांचे आहे. यात समीक्षा अहिरे, दिशांत वानखेडे या प्रमुख कलाकारांसह आराध्या जोशी, प्रव्या सोनवणे, आदित्य सोनवणे, देवांशी सोनवणे, हिमानी परदेशी, विश्वरत्न आंबेकर, मेहेक तिडके या बालकलाकारांनी सहभाग घेतला आहे.
भविष्यामध्ये ते पण गाणं पाहिजे. आणि माझी एक विनंती आहे खूप छान आहे. त्यासोबत समाज जागृती करणारे, आज आपण बघतोय की समाजामध्ये अवेअरनेस खूप कमी झालेला आहे. आज आपण जे मुलं आहेत
संगीत दिशांत सोनो दिशांत वानखेडे, संगीत संयोजन उदय सूर्यवंशी, शुभम जोशी यांचे असून गायक म्हणून डॉक्टर कविता ठाकूर पुणे, निलेश जोशी हे लाभले आहेत.
अठरा ते या मुलांवरती आई बापाची सेवा संस्कार आहे, हा संस्कार टाकण्या तर एखादा असं गाणं तयार करा त्यांची जबाबदारी मी पंधरा वर्ष जळगावमध्ये काम केलेलं आहे आणि मी खूप म्हणजे इतके असे अनेक असे आई बाप पाहिलेले आहेत की मुलीला लहान करतात, अठरा वर्ष झाली की ती आई बापाला सोडते जाते, वेदनादायी काही मुली असे म्हणजे रडताना मी पाहिलेले आहेत.
तरी या गीताला खानदेशवासियांनी प्रतिसाद द्यावा अशी विनंती कलाकारांतर्फे करण्यात आली आहे. आपण पाहतात जोगवा न्यूज.
खूप म्हणजे आज समाजामध्ये आपण जे बघतो ना, जे काय खूप काही असे आरोप होतात ते, तर आपल्या समाजात जसा कर्करोग आहे कर्करोग तसा एक प्रचंड मोठा रोग आहे की आपले मुली मुलं त्यांच्यावर संस्कार टाकणे गरजेचे आहे. आज आमच्या जामनेर सारख्या गावामधून सत्त्याण्णव मुली मिसिंग आहेत. आपण बघतो दररोज काही असतं, काही दररोज हे सर्व होतं. या मुलांवर संस्कार टाकण्यासाठी त्यांना त्यांना असे प्रेरणादायी एखादं गीत आपण भविष्यात करावं असे या निमित्तानं आपण धन्यवाद.
दिवसात त्यांनी गाणं कंप्लीट केलं आहे. उन्हाचं तापमान खूप मोठं होतं, इतकं तापमान होतं त्यात ती बिना चप्पलची मुलगी चालली. ती पण एक रविवारी मी गेलो त्यांच्याबरोबर गडावर गेलो होतो. ही लहान मुलगी ती छान गेली, पण इतक्या उन्हात तिला म्हणजे इतकं ऊन पडलं होतं आणि मला माहीत नाही का ती रायबाची पुतणी आहे आणि ती माझ्याजवळ झोपलेली होती. म्हटलं कोणाची मुलगी असेल भाऊ, हे दोन मुली मागे बसल्या होत्या, यांच्यापैकी कोणाची मी मागे मागितलं नाही कोणाची मुलगी काय बघ. आणि जेव्हा उतरलं म्हटलं जवळची उतरी म्हटलं. पण इतकी मेहनत घेतली या मुलांनी, विनोद असो, शुभम असो, मंगेश फोटोग्राफर आपला नितीन असो, दिलशान असो, दुर्गेश आहे, सर्वांनी इतकी मेहनत घेतली. इतकं ऊन होतं, तिला चालणं पण असहाय्य होतं, इतकं ऊन होतं तिथे. पुढे दोन जण चपला पुढे पळायचे, ती मग ते चालत यायची पुढे, मग ते शूटिंग व्हायची. इतके म्हणजे कष्टाचं म्हणजे तीन दिवसात इतकं कोण करू शकत नाही. मोठे मोठे फिल्म सिटी, आता पंचवीस वर्षाले मी या फील्डमध्ये काम करतोय. मी अनुभूती शाळेला टीचर आहे, हे सर्व माझे विद्यार्थी आहे सर्व. मग त्यांनी मला बोललं सर या एक मिनटं बाप सर्व हे केलं छान. मॅडम तुम्ही खूप छान आवाज आहे त्यामध्ये.
थोडेसे जे फिलिंग्स आहे मी लिहून घेतले, कारण I thought I will mess it up, so it will be easier for me to have a look and express my feelings. या क्षणी खरंच मी खूप ओव्हरवेल्म्ड आहे. माझ्याकडे शब्दच नाही आहेत, काय बोलावं हे कळत नाही. A special thank you to Shubham Joshiji, ज्यांच्यामुळे मला ही संधी मिळाली. He believed in me and recommended for this female voice and uh, talented artist सोबत काम करण्याची, such wonderful souls, and I feel so lucky to have met such wonderful artists of Jalgaon. And uh, मी मनापासून धन्यवाद देते गोपाल सर, नाना सर, निशांतजी, विलेशजी, ओमजी आणि या प्रोजेक्टमधील प्रत्येक मेंबर मेंबरला for being such a solid support system आणि या प्रवासात मला एक कुटुंबासारखं फील करून दिल्याबद्दल. टीमचा भाग व्हायला खूपच उत्सुक आहे आणि अशाच रॉकिंग प्रोजेक्टमध्ये पार्टिसिपेट करायला कायम तयार आहे. Wish luck to me and each one of you. Let's keep shining together. Three cheers to our journey. Saptashrungi माता की जय! राजराजेश्वरी अम्मा माता की जय! परशुराम बाला की.
सत्वाची तू आई जगदंबा, फेडू कसे तुझ उपकार आई अंबा.
हा डोंगर वणीचा छान, किती करू तुझे गुणगान. हा डोंगर वणीचा छान, किती करू तुझे गुणगान.
बोलत चालत गड चढला, बोलत नावाचा.
केला, तुझ्या नावाचा नवस केला. एक बोल दे ग मला, एक बोल दे ग मला, नाही नारळ फोडीन तुला.
हा डोंगर वणीचा छान, किती करू तुझे गुणगान. हा डोंगर गुणगान.
सुखी ठेव गाई तिला, सुखी ठेव गाई त्याला, एक ओटी भरीन तुला, एक ज्योत लावेन तुला, एक नथनी घडवी.
धर्माची शान आहे, शिवबा आमचा प्राण आहे. हिंदू धर्माची शान आहे, शिवबा आमचा प्राण आहे.
रायबा नवस करीन तुला, रायबा नवस करीन तुला.
किती करू तुझे गुणगान. हा डोंगर वणीचा छान, किती करू तुझे गुणगान. हा डोंगर वणीचा छान, किती करू तुझे गुणगान.